नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मातंग समाजाच्या शैक्षणिक अस्तित्वाचा प्रश्न असलेल्या आर्टीची घोषणा. मातंग समाजातील अनेक वर्षापासूनची समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विशेषतः शैक्षणिक विकासासाठी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना व्हावी, ही मागणी मागील बऱ्याच वर्षापासून लहुजी शक्ती सेना व सकल मातंग समाज करत होता. आज ती मागणी शासनाने मान्य केली असून लवकरात आर्टीची स्थापना करण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार श्री अजित दादा पवार यांनी अर्थसंकल्प मांडत असताना घोषणा केली आहे. ही घोषणा मातंग समाजाच्या शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाची ठरणारी असून मातंग समाजातील विशेषतः शैक्षणिक चळवळीतील कार्यकर्ते व लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकारी, महाराष्ट्र प्रभारी श्री वामनरावजी भिसे, अकोला जिल्हा अध्यक्ष श्री प्रकाश भाऊ दांडगे, प्रभाकर लांडगे, जगदीश भाऊ भोंगळ, Gangadhar सावळे, पिंटू भाऊ अंजनकार, विष्णू भाऊ शेलार, भाऊराव साबळे, सौ वंदना मानकर, छाया वारके यांनी पेढे वाटून महाराष्ट्र शासनाचे मातंग समाजाच्या वतीने केले अभिनंदन. सर्व मातंग समाजातील लढवय्यांचे हार्दिक अभिनंदन. आपण पाहता अकोला न्यूज.
मी सर्वप्रथम अकोला न्यूजचं अभिनंदन करतो. ते आमच्या जल्लोषामध्ये सहभागी झाले व आम्हाला सहकार्य करत आहे. बंधूंनो, गेली अनेक वर्षापासून लहुजी शक्ती सेना ही सामाजिक संघटना मातंग समाजाच्या प्रमुख प्रश्नाकरिता विविध प्रकारे आंदोलन करीत आहे. कधी आसूड मोर्चा, कधी पदयात्रा, कधी जेलभरो आंदोलन असे विविध मागण्या करून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहे. आज मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाच्या सर्व संघटना, सर्व युवक वर्ग, माझे लढवय्ये मातंग समाज यांचे अभिनंदन करतो की आपल्या संघर्षाला एक न्याय मिळालेला आहे. आज महाराष्ट्र शासनाने आपली एक मागणी पूर्ण केलेली आहे. आज नवयुवक विद्यार्थ्यांना आणि नोकरीदारांना आज याचा भरपूर लाभ मिळेल. आज शासनाने सामाजिक न्याय विभागामध्ये 18 कोटी 846 करोड रुपयाची निधी मंजूर करून अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेमार्फत आज विविध प्रशिक्षण योजना जसे MPSC, UPSC, MBBS, MD अशा विविध प्रशिक्षण योजना या मातंग समाज, सेपरेट मातंग समाजाच्या युवकांना मिळू शकतील, जेणेकरून आमची फक्त स्पर्धा ही मातंग समाजात राहील. त्यामुळे मातंग समाजाला आज शासनाने योग्य न्याय दिलेला आहे. त्याकरिता आम्ही सर्व मातंग समाजाच्या वतीनं आज ह्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आज ह्या महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन करण्याकरता आलेलो आहे. यापुढे सुद्धा आम्हाला त्या युती शासनाच्या वतीने व महाराष्ट्राच्या वतीने आम्हाला योग्य न्याय मिळावा अशी मागणी आहे. आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्हाला अनुसूचित जातीचं 13% आरक्षणाचं वर्गीकरण करून अबकटाप्रमाणे वर्गीकरण करण्यात यावे. आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक पुणे येथील पुनर्गठित करावे. लहुजी वस्ताद साळवे यांना राष्ट्रीय महापुरुष दर्जा देण्यात यावा. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा व मुंबई विद्यापीठाला डॉक्टर अण्णाभाऊ साठेचं नाव देण्यात यावे. तसं लहुजी वस्ताद साळवे अभ्यास आयोगाच्या सर्व शिफारशी तसेच शासनाने मान्य करावा. आणि सफाई कामगार म्हणून आज मातंग समाज 70% महाराष्ट्रात आहे, त्याकरिता मातंग समाजाचा मागासवर्गीय आयोगामध्ये एक प्रतिनिधी घ्यावा, ही सुद्धा आमची मागणी आहे. अशा आणि अशा विविध मागण्या घेऊन आम्ही शासन दरबारी जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत असे निवेदन दिले आहे. तर शासनाने आमच्या मागण्याचा ताबडतोब विचार करून आम्हाला न्याय द्यावा, जेणेकरून आम्ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती शासनाच्या पाठीशी खंबीरपणे राहू. अन्यथा आम्हाला या निवेदनामार्फत आम्ही आपला सांगू इच्छितो की आम्हाला आमचा वेगळा न्याय देण्यात तो आम्हाला न्याय देईल अशा पक्षासोबत आम्ही केव्हाही जाऊ, तरी शासनाने याची दखल घ्यावी, आम्हाला ताबडतोब न्याय द्यावा. अन्यथा आम्ही आमचा मातंग समाज, संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाज हा तो पक्ष आम्हाला न्याय देईल त्या पक्षासोबत राहू. आणि तमाम महाराष्ट्रातील मातंग समाज या शासनाला आवाहन करत आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आम्हाला ताबडतोब आमच्या सर्व मागण्याचा सन्मानपूर्वक विचार करून आम्हाला ते आमच्या पदरी पाडून द्यावा, एवढी नम्र विनंती आहे. जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
बहुजन शक्ती सैनिक.